नमस्कार मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत द्राक्षाच्या बागेमध्ये. तर बघा, ही माल कसा पॉईंटला आलेला आहे. एक नंबर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. बघा, हो का, चांगले चांगले घड आहेत. एक नंबर क्वालिटीची क्वालिटीची बाग आहे मित्रांनो. बघूया आपण ह्या शेतकऱ्याला विचारून घेऊया ह्याला काय फवारलं वगैरे, ह्याची कशी मेहनत घेतली. बघा मित्रांनो, कसला एक नंबर क्वालिटीचा माल आहे. नाथखोळा बाग आहे.
दुसरं वर्ष.
ह्या बागेचा फक्त दुसरा वर्ष चालू आहे मित्रांनो. बघून घ्या. बघा ही कसली क्वालिटी आहे याची. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील आणि बागेची माहिती पण भेटेल तुम्हाला. एक नंबर क्वालिटीचे अंगूर आहेत. आम्ही खाऊन पण बघितला, एक नंबर क्वालिटीची आहे ती. तर बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बाग आहे. आपल्याला बाग पास पडली तर सबस्क्राईब करून घ्या. ह्यांना काय फवारले तुम्ही? कोणते औषध फवारले? रायझर.
रायझर.
रायझर का? किती फवारणी झाल्या?
हे तीन झाल्या.
तीन आतापर्यंत. बाग नंबर एक नंबर
नाही, पॉईंटसाठी तीन झाले.
पॉईंटसाठी तीन फवारणी झाली ती.
तीन झाले फवारणी. हम्म.
ही बाग किती वर्षाची आहे?
हे आज दुसरं वर्ष चालू आहे.
दुसरं वर्ष चालू आहे का?
हम्म. गेल्या बारीपेक्षा जास्त लोड आहे ह्या बारीच्या.
गेल्या बारीपेक्षा जास्त लोड आहे ह्या बारीला.
हम्म. गेल्या बारीपेक्षा बी पॉईंट वगैरे जास्त आहे ना.
आता ह्याला पॉईंट ह्याला कसं म्हणतात?
हे काय पॉईंट कसा फुगलाय लांबीला.
लांबीलाही चांगला आहे.
हम्म. आता दाबायला लागलाय, दाबायला लागलाय आता माल कुठं कुठं.
हम्म. आता तवायला आहे का आता?
हम्म. पाणी सोडून दिले खालून मोकळं.
हम्म. कष्ट करावं लागतं याला.
हा, कष्ट करावं लागतं.
चांगली बाग आहे तुमची. किती एकरमध्ये बाग आहे?
हे दोन एकर मध्ये आहे.
दोन एकरमध्ये. ह्याला किती,
आता दुसरी दीड एकर लावायला चालू आहे खाली.
ही बाग लावायला किती खर्च याला या दीड एकरमध्ये?
पहिल्या वर्षी सहा सात लाख रुपये गेले.
हम्म. तर उत्पन्न आता किती लाखाचं निघेल याच्यात?
चांगलं निघेल ना उत्पादन.
किती लाखाचं निघेल अंदाजा?
तरी नऊ दहा लाख रुपयाच निघेल. लोड माल आहे ना.
नऊ नऊ दहा लाखाचं उत्पन्न निघेल आराम.
हम्म.
म्हणजे परवडते आपल्याला बाग द्राक्षाची.
हा, परवडते ना, पण झटावं लागतंय ना त्याला.
हम्म. हम्म. कष्ट बी घ्यावं लागते ना.
हो, कष्ट घ्यावं लागतं.
चांगला माल आलाय बागेला.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही धाराशिवून आलो.
धाराशिव.
हम्म. आम्ही <clears throat> संपूर्ण माहिती देऊ तुम्हाला, ह्यांच्याकडून माहिती घेऊ आपण. ही बाग लावून तुम्हाला किती वर्ष झालं?
दोन वर्ष झालं.
दोन वर्ष झालं.
हम्म.
अंगूरची शेती करायला परवडते ना?
हा, परवडते.
माल एक नंबर आला बघा.
हम्म.
खाऊन बघू शकता का मी?
हा, बघू शकता.
एक नंबर गोड आहे ते अजून.
आता मोकळं पाणी वगैरे सोडलंय ह्याला खालून.
हम्म.
हम्म. दब दबले आता.
आता माल दवायला चालू आहे.
हम्म.